शिवा गायब हो गया हे वाक्य पौलाद खानाच्या कानावर पडलं आणि त्याच्या अंगातलं अवसानच गेलं. संबंध शरीर घामानं ओलं चिंब झालं. पहाडी शरीर यष्टीच्या भिंतीसारख्या मजबूत अशा त्या मुघली सेनापतीला दोघांनी आधार देत आसनावर बसवलं आणि पाण्याचं पात्र त्याच्यासमोर धरलं. पौलाद खानानं पात्र हातात घेतलं तर त्याला पाण्यातही हसणारा शिवा दिसू लागला. त्याच्या काळजाचा वेग वाढला. होलपडत तो शेजारच्या रांजणाजवळ गेला आणि त्यानं ओंजळभर पाणी तोंडावर मारलं. तरीही तो भानावर येईना. त्यानं थेट मुंडकं रांजणात घातलं. थंड पाण्यानं त्याचा माथा भिजला तेव्हा कुठं तो भानावर आला. ओल्या केसांमधून हात फिरवत तो समोर उभ्या असलेल्या सेवकांकडे पाहत ओरडला, सच में शिवा गायब हो गया? खाली मान घालून थांबलेल्या सेवकानं होकार दिला तशी फौलाद खानाने त्याच्या छाताडावर लात मारली. सेवक विवळत खाली कोसळला. तो समोरच्या मार्गाहून रामसिंह त्याच्या साथीदारासोबत झपाझप पावलं टाकत येत असल्याचे फौलाद खानाला दिसले. रामसिंहच्या चेहऱ्यावरची काळजी पाहून शिवा गायब हो गया ही खबर त्याच्यापर्यंत सुद्धा पोहोचल्याचा अंदाज फौलाद खानाला आला. रामसिंह फौलाद खानासमोर येऊन म्हणाला, ये शिवा गायब कैसे हुआ? आकाश में चला गया, उसको जमीन खा गई. एवढा कडक पहारा असतानाही शिवा कसा गायब होऊ शकतो? महल में और महल के बाहर मिलके पांच हजार की सैनिक थे उनके आगे पीछे. इतने सारे सैनिकों के आंखों में धूल झोंक के जाना ये कोई मामूली बात नहीं. अशा कडक पहाऱ्यातून हवेला जायला सुद्धा भीती वाटली असती. और ऐसे परिस्थिति में ये शिवा कैसे गायब हो सकता है? कितने अपमान की बात है ये. रामसिंहाच्या कपाळावरही घाम तरळला होता. घाम पुसत तो म्हणाला, ये बात अब औरंगजेब बादशाह को बताए तो कैसे बताए? त्यांच्या रागाचा ज्वालामुखी कसा उसळेल याचा काहीही अंदाज नाही. मला वाटतं आपण अगोदर महालाची तपासणी नीट करू. ऐसा हो सकता है की शिवा यहीं पे कहीं पे छिपा हुआ होगा. फौलाद खानालाही बादशाह औरंगजेबाच्या क्रोधाग्नीत होरपडायचं नव्हतं. रामसिंहाच्या कल्पनेला त्यानं दुजोरा दिला आणि आपल्या शंभर सैनिकांना महालाबाहेरचा कानाकोपरा धुंडाळायला लावला. रामसिंहानेही आपल्या शंभर एक सैनिकांना महाल परिसर तपासायला लावला. दोघंही अस्वस्थपणे महालात फिरत होते, पण हाती काहीच लागलं नाही. सगळे सैनिक समोर येऊन नकारार्थी मान डोलू लागले. आता मात्र ही वाईट खबर बादशहाला सांगण्याशिवाय पर्यायच नव्हता. रामसिंह म्हणजे मिर्झाराजे जयसिंग यांचा मुलगा. मिर्झाराजे जयसिंग यांनी शिवाजी महाराजांसोबत पुरंदरचा तह केला आणि राजांना आग्र्याला जाण्यास सांगितलं. आपला मुलगा रामसिंह आग्र्यामध्ये बादशहाच्या सेवेत असून तिथं तो तुमची शाही ठेप ठेवेल, मानसन्मान ठेवेल असंही शिवाजी महाराजांना वचन दिलं होतं. पण झालं वेगळंच. महाराजांची शाही ठेप तर ठेवण्यात आली नाहीच, शिवाय पदोपदी त्यांना अपमानाला सामोरे जावं लागलं होतं. अखेर शिवाजी महाराजांना नजरकैदेत ठेवण्यात आलं. पण औरंगजेबाचा रामसिंहावर पूर्णतः विश्वास नव्हता. रामसिंह हिंदू आणि शिवाही हिंदू, त्यामुळे रामसिंह शिवाजीला मदत करू शकतो अशी शंका त्याच्या मनात आली आणि त्यानं महाराजांच्या निवासाबाहेर फौलाद खानाला चौकी उभारायला लावली. त्यामुळं अधिकृतरित्या रामसिंह आणि फौलाद खान या दोघांवरही महाराजांची जबाबदारी येऊन पडली होती.
पण महाराज दोघांच्याही सैनिकांना चकवा देऊन निघाले आणि मुघल सल्तनतवर मोठं संकट घोंगावू लागलं. फौलाद खान आणि रामसिंह दोघंही औरंगजेब बादशाहसमोर हजर झाले. कधी नव्हे ते आज बादशाहच्या चेहऱ्यावर हलकासा आनंद दिसत होता. अशावेळी शिवाजी पळून गेल्याची वार्ता सांगायची कशी असा मोठा प्रश्न पडलेला. शिवा के बारे में एक खबर बतानी थी आलमगीर. तसा बादशाह हसत म्हणाला, आप क्या बताने वाले हो ये मुझे पहले से मालूम है फौलाद खान. आज शिवा को विठ्ठलदास के हवेली पे ले जाने का नियोजन है तुम्हारा, है ना? इसके अलावा दूसरी क्या खबर हो सकती है? तसं फौलाद खान भेदरला. फौलाद खानाचा काळवंडलेला चेहरा पाहून औरंगजेबाचा चेहरा आणखी खुलला. फौलाद खान, डरो मत, शिवा को जान से मारने की हमारी भी इच्छा है. त्यामुळे तुम्ही आमच्या परस्पर शिवाला विठ्ठलदासाच्या हवेलीवर नेलं असेल आणि शिवाला मारून टाकलं असेल तरी हरकत नाही. तसाही त्या पाखंडीने आम्हाला खूप त्रास दिलेला आहे. बादशाह असं बोलला आणि आता पुढं काय बोलावे हे दोघांनाही समजेना. फौलाद खानाने रामसिंहाकडे पाहिलं आणि तुम ही बताओ अशी विनंती केली. रामसिंह गडबडला आणि बादशहाकडे पाहत नजर झुकवत म्हणाला, जहाँपनाह, एक बहुत ही बहुत ही बुरी खबर है. शिवा यहाँ से भाग गया. रामसिंहाच्या या वाक्यावर बादशहाच्या चेहऱ्यावर गंभीर भाव तरळले. फौलाद खानाच्या डोळ्यासमोर मृत्यूच नाचू लागला होता. घामानं तो पुन्हा ओला चिंब झाला. तसा थरथरत्या आवाजात तो म्हणाला, बादशाह हमें माफ कर दो, पर रामसिंह जो बोल रहा है वही सही बात है. शिवा सच में हमारे दरबार से भाग के चला गया, हमें माफ कर दो हुजूर. फौलाद खान असं म्हणताच औरंगजेबाच्या चेहऱ्यावरचं स्मित मात्र आता काळं ठिक्कूर पडलं. काळजात खोलवर सुई रुतल्याची वेदना होऊ लागली. तोंडाला कोरड पडली. घाम फुटू लागला. दासी वेगानं वारा घालू लागल्या. बादशाचे डोळे गरगर फिरू लागले. आयुष्यात सगळ्यात मोठा पराभव झाल्याची वेदना त्याच्या चेहऱ्यावर तरळू लागली. काळजातला क्रोधाग्नी धगधगू लागला. कुठल्याही क्षणी मेंदूतला ज्वालामुखी उसळ्या मारत शब्दांद्वारे, कृतीद्वारे बाहेर पडेल अशी चिन्हे वाटत असतानाच बादशाने रागावर कमालीचं नियंत्रण ठेवत दीर्घ उसासा सोडला. दात ओठ खात राग गिळला आणि दोघांकडेही शांतपणे पाहत म्हणाला, शिवा भाग के गया, ये कैसे हो सकता है? बादशाह न रागवता असं विचारतायत हे बघताच फौलाद खानाला धीर आला. तसा तो बोलू लागला, मालूम नहीं जहापना, पर वो हवे से उड़ के चला गया या जमीन खा गई उसको, या उसके पास कुछ जादू टोना है, कुछ भी मालूम नहीं जहापना. आम्ही ऐकून आहोत की तो जमिनीवरून चौदा पंधरा हात उंच उडी मारू शकतो. एकावेळी चाळीस ते पन्नास कोस धावतो. त्याला काळी विद्या येत असावी हुजूर. जादूच्या मदतीनं तो पळून गेला असणार. फौलाद खान असं म्हणताच आता मात्र बादशाचा राग उफाळून बाहेर आला. डोकं गच्च पकडत संतप्त होऊन तो उभा राहिला. त्याचा श्वास वाढला. डोळ्यातून संतापाच्या ठिणग्या झाडत बादशाह म्हणाला, फौलाद खान, क्या मूर्खों की तरह बक रहे हो? शिवाला जर जादू येत असती तर ते गेले अडीच महिने इथं काय मनोरंजनासाठी थांबला होता का? ताबडतोब आग्रा शहराला सैन्याचा वेढा टाका. सभी तरफ नाकेबंदी करो और स्वराज की तरफ जाने वाले सभी रास्ते बंद कर दो. रास्ते पर चलने वाले सभी साधुओं को पकड़ो. पांच हजार के फौज को धोखा देकर वो कैसे चला गया चूहा?
कोणत्या वेशात फिरत असेल काहीच सांगता येत नाही. प्रत्येक अनोळखी माणसाला ताब्यात घ्या. मुझे शिवा चाहिए, किसी भी हालत में मुझे शिवा चाहिए. चलो निकलो यहाँ से. शिवा को पकड़े बगैर मुझे अपना मुंह मत दिखाओ, निकलो. वीज कडाडावी तसा बादशाह औरंगजेब कडाडला आणि रामसिंह व फौलाद खान दोघंही लगबगीने दरबाराबाहेर पडले. दोघांनी शिवाजींच्या शोधासाठी आपापले सैन्य रवाना केले आणि काही धागेदोरे मिळतात का याची तपासणी करण्यासाठी पुन्हा शिवाजींच्या महालामध्ये आले. बराच वेळ शोधूनही काहीच पत्ता लागला नाही. दोघंही अस्वस्थ झाले. शिवाजी पळून गेल्याचं खापर कुणावर तरी फोडायचं होतं. तसा फौलाद खान रामसिंहाकडे संशयी नजरेनं पाहत म्हणाला, किसी के मदद के बगैर शिवा इतनी बड़ी हिम्मत नहीं कर सकता रामसिंह. वो गद्दार कौन है उसको ढूंढना पड़ेगा. फौलाद खान आपल्यावर संशय घेतो याचा रामसिंहाला ताबडतोब अंदाज आला. तसा तो वैतागून म्हणाला, फौलाद खान, आप मुझ पर शक कर रहे हो? महाराजांना नजरकैदेत ठेवण्याची जबाबदारी तुमची होती, त्यामुळे मी तर म्हणेन तुम्ही शिवाजी महाराजांना पळून जाण्यास मदत केली असावी. आधीच डोक्यात राग, त्यात रामसिंह आपल्यावर संशय घेत असल्याचं दिसताच क्षणाचाही विचार न करता फौलाद खानाने कमरेची तलवार उपसली आणि रामसिंहाने फौलाद खानाच्या क्रियेला प्रतिक्रिया देत कमरेची तळपती तलवार त्याच्या समोर घातली. बादशाह औरंगजेब दरबारी रामसिंह याचं असलेलं वजन त्याला माहिती होतं. परिस्थितीचं गांभीर्य ओळखत त्यानं गुमानं तलवार म्यान केली आणि तळातळ पावलं टाकत महालाबाहेर निघाला. रामसिंह महालातल्या मिठाईच्या एक दोन रिकाम्या पेटाऱ्यांकडे पाहत विचारांमध्ये हरवून गेला.